कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग असा chivada तुम्ही बघू शकत असाल, खूप टेस्टी झाला होता. मुलांना फावल्या वेळेत खाण्यासाठी आणि मोठ्यांनासुद्धा काही ना काही पाहिजेच खायला. तर दिवाळीत तर आपण कधी chivada हा करतोच, पण असाही अधेमध्ये केला ना की खूप छान वाटतो. तर एकदा तुम्ही या सोप्या पद्धतीने नक्की करा, सगळ्यांना आवडेल. चला रेसिपी बघूया. patal pohyancha chivada करण्यासाठी आपण घेतलेले आहे अर्धा किलो पातळ पोहे. त्याला छान अशा चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा प्रकारचा चुरा निघतो. तो जर आपण chivada करताना चिवड्यामध्ये गेला की टेस्ट येणार नाही किंवा आपले पोहे जे भाजू आपण ते भाजताना ते जळले जाईल. तर अशा प्रकारे चाळून घ्यायचे, ती स्टेप विसरायची नाही. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये थोडं तेल टाकायचं आणि असे म खमंग पोहे भाजून घ्यायचे. सात ते आठ मिनिट साधारण लागतील. तर आणि याला पोहे भाजत असताना कंटिन्युअसली ढवळत राहायचं. तर बघू शकता सात ते आठ मिनिटांनी अशा प्रकारचे पोहे भाजून झालेले आहे. बघू शकता अशा प्रकारचे जो आहे क्रंच येऊन राहिलेला आहे.
आणि काढून घ्यायचे.
तर समजायचं की आपले पोहे भाजून झालेले आहेत.
गॅस करून घेऊ बंद.
आता त्याला एका मस मस्त पसरट भांड्यामध्ये टाकायचं किंवा कोपर वगैरे असेल तर त्या भांड्यामध्ये टाकून द्यायचं. आता एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आणि वाटीभर शेंगदाणे, म्हणजे तुम्हाला जसं क्वांटिटीने टाकायचं आहे चिवड्यामध्ये मटेरियल त्या क्वांटिटीने तुम्ही घेऊ शकता, पण मी छोट्या वाटीने घेतलेले आहेत. त्याला छान मस्त खमंग मंद आचेवर भाजून घ्यायचे आणि पोहे जे आपण टाकलेले आहे पसरट भांड्यामध्ये त्या पोह्यांवरच हे तळलेल्या वस्तू सगळ्या टाकायच्या आहेत. म्हणजे जे एक्सेस तेल राहील ना ते सगळं पोह्याला जाईल, म्हणजे वेस्टेज जाणार नाही. अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे, खोबरं, खोबरंसुद्धा आपल्याला पातळ काप करून घ्यायचे आहे, चांगले लांब लांब करायचे, पातळ काप करायचे आणि छान त्याला पण मंद आचेवर असे भाजून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे त्यालासुद्धा काढून आपल्याला पोह्यांवर टाकून घ्यायचं आहे. आता नंतर मग काजू जे आहे काजूसुद्धा घेऊ शकता. काजू हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचे तर नका टाकू. काजू घ्यायचे आणि मस्त असे मंद आचेवर भाजून घ्यायचे. आता काजू जास्त भाजल्या नाही गेले पाहिजे, नाहीतर मग थोडी कडवट चव लागेल. आणि मुलं जर अशा प्रकारे काजू नसेल खात ना तर तुम्ही असा chivada वगैरे करून chivada खात असेल वगैरे तर यामध्ये टाकून तुम्ही त्यांना देऊ शकता. आता पुन्हा त्याच कढईमध्ये मगजबीज टाकलेले आहे, हे सुद्धा ऑप्शनल आहे, माझ्याकडे होते आणि मुलांना आवडतात हे खायला म्हणून मी चिवड्यामध्ये टाकते आणि टेस्ट छान येते.
त्याच कढईमध्ये आता छान मस्त असा हिरवा धुतलेला कढीपत्ता टाकायचा आणि छान त्याला एक ते दोन मिनटं परतून घ्यायचा. तो नरम नाही राहिला पाहिजे असं बघू शकता, छान छान आवाज आला पाहिजे, म्हणजे तो छान असा क्रंच झालेला आहे. तो सुद्धा तळून आपल्या पोह्यांवर टाकायचा. आता चार ते पाच मिरचे छान असे बारीक चिरून घेतलेले आहे, त्याला सुद्धा मस्त असे भाजून घेतले, तळून घेतले आणि त्याला सुद्धा पोह्यांवर टाकून घ्यायचं. तुम्ही आपल्या आवडीनुसार घेऊ शकता, तिखट वगैरे टाकायचं असेल किंवा मिरची तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता. आता हे कांदे जे आहे मी छान मस्त असे चिरून सुकवून घेतले. तर माझ्याकडे नेहमी असतात असे, मी बिर्याणीला वगैरे हेच कांदे वापरते. तर हे एक मिनिटात वगैरे भाजल्या जातील, पण जर तुम्ही जो कांदा घ्याल ना तर तो रिसेंटली कापलेला, तर तो जे आहे तळायला पंधरा ते वीस मिनटं जातील. तर त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारे कांदा कापून त्याला वाळवून घ्या, सुकवून घ्या आणि बस एका मिनिटात आपला कांदा जो आहे भाजला जाईल आणि त्याचा कलरसुद्धा छान येतो. आता त्याच कढईमध्ये एक ते दीड बुटलं तेल टाकलेलं आहे आणि छान तेल गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरीचं तडतडणं बंद झालं की मग टाकायचं एक चमचा जिरं, छान त्याला मस्त असं शिजू द्यायचं. मग टाकायची एक छे छोट्या चम्मचनी अद्रक लसूणची पेस्ट, त्यालासुद्धा मस्त असं जे आहे मंद आचेवर शिजू द्यायचं. आता अद्रक लसूणची पेस्ट एक मिनटं शिजल्यानंतर गॅस बंद करायची आणि मग टाकायचा chivada मसाला. तुम्ही कोणता पण chivada मसाला घेऊ शकता. तीन ते चार चमचे chivada मसाला घेतलेला आहे अर्धा किलो पोह्याच्या चिवड्याला. आणि नंतर टाकायचं चवीनुसार मीठ, यामध्ये छान मिक्स करायचं आणि नंतर थोडंसं टाकायचं आहे आपल्याला चाट मसाला. याने काय होईल, चिवड्याला छान टेस्ट येईल, थोडा आंबटपणा, थोडा गोडपणा, थोडा तिखटपणा आणि मस्त असा छान टेस्टी लागतो. तर तुम्ही हे करून बघा एकदा, मुलांना खूप आवडेल. तर यालासुद्धा छान मस्त तेल गरमच राहते, गॅस बंद ठेवायचा पण आणि मग टाकायचं. तर ते छान असं मंद आचेवर शिजू द्यायचं कम. आता हे झालेलं आहे आपलं. आता जे आपण पोह्यांवर जे सगळे पदार्थ तळून टाकलेले होते किंवा ठेवलेले होते ते सगळं हाताने एकदा पहिले मिक्स करायचं. ते तेल राहते त्याचं एक्स्ट्रा, ते सगळं पहिले मिक्स करायचं पोह्यांवर असलेलं, म्हणजे ते सगळं ॲब्सॉर्ब करून घेईल. आणि नंतर मग जो मसाला कढईमध्ये भाजलेला होता तो टाकायचा आणि थोडं कढईला राहिलेलं राहते त्याच्यावर सुद्धा पोहे टाकायचे कढईमध्ये आणि त्यालासुद्धा पुन्हा एकदा पुसून घ्यायचं. आता क कोपरमध्ये आपण सगळे जे मसाले, पोहे सगळं टाकलेलं होतं आणि जो मसाला टाकला त्याचे बघू शकता अशा प्रकारचे गडे होतात, ते हाताने फोडायचे आणि त्याला मिक्स करायचं एकत्र.
हाताने, हळूवार हाताने करा, म्हणजे पोह्यांचे एकदम तुकडे पण नाही झाले पाहिजे. आणि सगळं मिक्स झालं, एक ते दोन मिनटं लागतात मिक्स करायला. आणि मग शेवटी टाकायची साखर, एखा एक टेबलस्पून तरी साखर टाकलेली आहे. आणि बघू शकता आपला chivada एकदम रेडी आहे. तुम्ही अशा प्रकारचा chivada तुम्ही एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना खूप खूप आवडेल. आता व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. जर फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल ना तर व्हिडिओला लाईक आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, नवनवीन रेसिपीसोबत आपण नक्की भेटू.